निवडणुकीची आचारसंहिता संपली, निकाल लागला तरीसुद्धा तहसील विभागाचे दुर्लक्ष. Nanded येथे असलेला तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय आणि उपविभागीय अधिकारी कार्यालय चिखलवाडी परिसरात आहे. या कार्यालयात आचारसंहिता संपली तरीसुद्धा येथील प्रशासनाचं निवडणुकीच्या नियमांचं कडक लक्ष आहे असं दिसून येत आहे. आचारसंहिता असल्यासारखे तेथील फलक, तेथील कार्यालयात असणारे बंद प्रवेशद्वार हे सुद्धा बंद आहेत. त्यामुळे येथे येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होत आहे. पाहूया याविषयीचा हा वृत्तांत. Nanded शहरातील चिखलवाडी भागात असणाऱ्या Nanded पंचायत समिती कार्यालय, Nanded उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि Nanded तहसील कार्यालय एकत्रितपणे प्रशासकीय इमारतीत कार्यरत आहेत. या इमारतीच्या परिसरात आचारसंहितेमुळं, निवडणुकीमुळं काही नियम लावण्यात आले होते. असे नियम अनेक कार्यालयात होते, मात्र सगळीकडे तेथील त्या नियम बाजूला करून आचारसंहिता शिथिल झाल्यामुळे नागरिकांच्या सोयीसाठी सुविधा उपलब्ध केल्या जात आहेत. मात्र Nanded पंचायत समितीच्या या प्रशासकीय इमारतीत मुख्य प्रवेशद्वार बंद आहेत. बाजूच्या प्रवेशद्वाराने नागरिकांना यावं लागत आहे. मात्र मुख्य प्रवेशद्वार बंद असल्याने नागरिकांना मागचा बाजूचा दरवाजा माहीत नाही आणि त्यामुळं कार्यालय बंद आहे की काय अशा भावनेनं नागरिक वापसीच्या मार्गाने घराकडे प्रस्थान करत आहेत. त्यामुळे येथे येणाऱ्या निराधार, संजय गांधी निराधार योजना, राशनधारक असे विविध शासकीय कामांसाठी येणाऱ्या नागरिकांची हेळसांड होत आहे. पाहूया याविषयीचा हा वृत्तांत.
आज मी Nanded येथील तहसील कार्यालय इथे आलो असता इथे दोन्ही मुख्य जे द्वार आहेत ते बंद आहेत. त्यामुळे इथे नागरिकांची हेळसांड होत आहे आणि काही जणांना वाटत आहे की इथं तहसील कार्यालय, पंचायत समिती आणि उपविभाग अधिकारी कार्यालय हे चालू आहेत का बंद आहेत. हे गेट बंद असल्यामुळे नागरिकांना इतर मार्गाने जावं लागत आहे आणि काही जण इथून निराश होऊन वापस जात आहेत. कारण लोकांना वाटत आहे दोन्ही गेट, निवडणूक संपलेली आहे, आचारसंहिता संपली तरी हे तहसील कार्यालयाचे हे मुख्यद्वार बंद आहे. त्यामुळे इथे अनेक मोठ्या प्रमाणात महिला पुरुष अनेक कामासाठी येतात, त्यांना त्यांची हेळसांड होत आहे हे दोन्ही गेट बंद असल्यामुळं. आणि माझी प्रशासनाला विनंती आहे की हे दोन्ही गेट उघडून नागरिकांची गैरसोय थांबवावी.